Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, गेल्या महिनाभरापासून आपण श्रावणाचे उपाय आणि श्रावणातील सेवा जाणून घेत आहोत आणि बघता बघता श्रावण महिना संपायला आलेला आहे. उद्या श्रावणातील शेवटचा मंगळवार आहे. मंगळवार म्हटलं तर मारुती रायाला समर्पित असतो, आपल्या कुलदेवीला समर्पित असतो आणि अन्नपूर्णा मातेची सेवा देखील मंगळवारच्या दिवशी केली जाते. तसेच शुक्रवारच्या दिवशी केली तरीही चालते. बघा, आता यापूर्वी जर तुमची अन्नपूर्णा मातेची सेवा झालेली नसेल तर आवर्जून उद्याची संधी सोडू नका. उद्या शेवटचा श्रावणातील मंगळवार असल्यामुळे उद्या अन्नपूर्णा मातेची आपल्याला सेवा करायचीच आहे. त्यासोबतच कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी देखील कुलदेवीची सेवा करायची आहे. या व्यतिरिक्त मंगळवार म्हटलं तर हनुमानाचा वार आहे आणि हनुमान म्हटलं तर भगवान शिवाचाच अवतार आहे, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे आपल्या सांसारिक अडचणी सोडवण्यासाठी जर आपल्याला ह्या सगळ्यांचा आशीर्वाद हवा असेल तर उद्याच्या दिवशी थोडासा वेळ काढून काही गोष्टींचा समावेश उद्याच्या दिवसामध्ये करायचा आहे आणि तशा पद्धतीच्या सेवा करून आपला दिवस आनंदमयी घालवायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्या समस्या सोडवण्यासाठी देखील या सगळ्या देवदेवतेंचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर उद्या आपल्याला कुठली कुठली कामं करायची आहे याविषयीचाच आजचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया. बघा, आता स सुरुवातीपासून आपल्याला काय काय करायचं ते सांगते. आता सगळ्यात पहिली आणि बेसिक गोष्ट जी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये जाणून घेत असतो म्हणजे शुभ तिथी असतात, सणवार असतो, शुभवार जसं की गुरुवार, मंगळवार, शुक्रवार हे जे वार असतात त्या दिवसांना आपण काय काय कामं करतो. आता हे तुमचं देखील तोंडीपाठ झालं असेल, त्यामुळे फार वेळ घेत नाही, अगदी थोडक्यात सांगते. आपल्याला सगळ्यात अगोदर आपला उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, त्यावर स्वस्तिक काढायचं, लक्ष्मीची पावलं काढायची आणि त्यानंतर दरवाजावर शुभ लाभ लिहायचा आहे. त्यासोबतच अंगणामध्ये छोटीशी रांगोळी काढून त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. ही झाली प्राथमिक गोष्ट, म्हणजे ह्या गोष्टी आपण करायलाच हव्या. या व्यतिरिक्त एक तुपाचा दिवा देखील मुख्य दरवाजावर किंवा उंबरठ्यावर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता अन्नपूर्णा मातेला हा मंगळवार समर्पित आहे आणि श्रावणातील शेवटचा मंगळवार आहे. आता अन्नपूर्णा माता म्हटलं तर पार्वती मातेचं रूप आहे, त्यामुळे पार्वती मातेची सेवा देखील आपल्याकडून घडणं गरजेचं आहे. कारण श्रावण महिना फक्त शिवाची आराधना करून चालत नाही, तर संपूर्ण शिवकुटुंब, गणपती बाप्पा, त्यासोबतच अन्नपूर्णा माता, सगळ्यांची म्हणजे एकत्रित सगळ्या कुटुंबियांची आपल्याला पूजा करायची असते. तर अन्नपूर्णा मातेची पूजा करण्यासाठी काय करायचं, अन्नपूर्णा मातेचा वास कुठे असतो तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो. म्हणून आपला जो किचन ओटा आहे तो पुसून घ्यायचा आहे. त्या व्यतिरिक्त आपली जी शेगडी आहे ती देखील पुसून घ्यायची आहे. अर्थात रात्रीच आपण ती पुसून ठेवणार आहोत, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा एक स्वच्छ कपड्याने त्याला पुसून घ्यायचं. त्यानंतर तिथे स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि थोडीशी काळजी घेऊन तुपाचा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. बघा, शेगडी असते त्या ठिकाणी शेगडी आपण असते, त्या या व्यतिरिक्त सिलेंडर ठेवलेलं असतं, तर ती सगळी काळजी घेऊन आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, एवढं मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. आता अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली असते. आता ही अन्नपूर्णा मातेची जसं आपण इतर देवदेवतांची पूजा करणार आहोत तशाच पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची आहे. अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या देवीच्या टाकावर जसं कुंकुमार्चन करतो तसं अन्नपूर्णा मातेला धान्याचा वर्षाव करायचा आहे. जसं कुंकुमार्चन करताना देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करतो तसं धान्य आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या चरणांपासून माथ्यापर्यंत अर्पण करायचं आहे. असं करत असताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे. माझ्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा कधी भासू देऊ नको अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने करून झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस किंवा कमीत कमी एक वेळेस का होईना अन्नपूर्ण अन्नपूर्णा माता स्तोत्र म्हणायचं आहे. आता हे तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर त्या ठिकाणी मिळून जाईल. आता ही झाली अन्नपूर्णा मातेची सेवा. त्यानंतर दुसरी येते ती कुलदेवीची. कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुल कुलदेवीच्या सेवे सेवेमध्ये प्रामुख्याने सेवा काय येते तर कुंकुमार्चन येतं, दुर्गा सप्तशतीचा पाठ येतो, त्यामुळे ह्या सेवा करायच्याच आहे. या व्यतिरिक्त आपल्याला अकरा लवंगांचा उपाय करायचा आहे. एक एक लवंग आपल्याला उजव्या हातावर ठेवायची. एक लवंग उजव्या हातावर ठेवून एक वेळेस आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आणि ती लवंग आपल्या कुलदेवीच्या चरणांजवळ अर्पण करायची किंवा महालक्ष्मीच्या फोटोसमोर अर्पण करायची. अशा पद्धतीने अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी मदत होईल, आर्थिक अडचणी संपण्यासाठी मदत होईल. आता ही झाली कुलदेवीची सेवा. आता मंगळवार म्हटलं तर हनुमानाचा वार आहे, त्यामुळे कर्जाची समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला अतिशय सोपा पण तितकाच प्रभावी असा उपाय सांगत आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला मंगळवारच्या दिवशी म्हणजे या उपायाला सुरुवात करायची आहे. त्यातली त्यात उद्या श्रावणातला मंगळवार असल्यामुळे तुम्ही उद्यापासून जर सुरू केला तर शंभर टक्के लवकरात लवकर तुमची ती समस्या सुटण्यासाठी मदत होईल. करायचं काय, सकाळी आपल्याला देवघरासमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. तुमच्याकडे हनुमानाचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर देखील दिवा प्रज्वलित करायचा आणि तिथे संकल्प घ्यायचा की मी माझी अशी अशी समस्या आहे, ही समस्या सुटण्यासाठी मी ही सेवा आजपासून इतक्या इतक्या दिवसांसाठी म्हणजे तुम्ही जेवढ्या दिवसांसाठी करणार आहात तेवढ्या दिवसांचा उल्लेख करायचा आणि त्या सेवेला सुरुवात करायची. सेवा काय ते सांगते बघा. उद्यापासून तुम्हाला संकल्प घेऊन मंगलग्रह ऋणमोचन स्तोत्र म्हणायचं आहे, त्यासोबतच गणेश ऋणमोचक स्तोत्र म्हणायचं आहे. हे दोनही स्तोत्र तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर मिळून जातील. हे दोनही स्तोत्र तुम्हाला रोज नित्यनियमाने म्हणायचे आहे. याने तुमची कर्जाची समस्या लवकरात लवकर सुटण्यासाठी मदत होणार आहे. आता त्यानंतर अजून एक उपाय असा की गणपती सॉरी अजून एक उपाय असा की मारुती रायांना आपण जेव्हा दिवा म्हणजे मारुती रायासमोर जेव्हा दिवा प्रज्वलित करतो ना, तो आपल्या कापसाचा दिवा लावायचा नाही, तर कलावा, लाल रंगाचा जो कलावा मिळतो ना तो घ्यायचा आणि त्याच लाल धाग्यानेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही घरी लावा किंवा मंदिरात जाऊन लावा, पण अशाच पद्धतीने आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर कर्जाची समस्या सुटण्यासाठी अजून एक उपाय आहे, तो आपल्याला भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला लाल रंगाची मसूर डाळ लागणार आहे. लाल रंगाची मसूर डाळ घेऊन तुम्हाला शिवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ही डाळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. त्यानंतर तिथेच बसून मनोभावे प्रार्थना करायची. कर्जाची समस्या सुटण्यासाठी तुमचे जे काही कष्ट आहे ते तुम्ही प्रामाणिकपणे करत आहात अशी कबुली देखील द्यायची आणि त्यानंतर तिथे बसून एक सेवा करायची. आता ही डाळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायची आहे आणि त्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र हवं तर तुम्ही लिहून घ्या किंवा तुम्ही गुगलवर सर्च केलं तरीही तुम्हाला तो मिळून जाईल. बघा, मंत्र असा आहे, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. याची एक माळ जप तुम्हाला करायची आहे. हा उपाय तुम्ही रोजच्या रोज नित्यनियमाने करून बघा. पहिल्या दिवशी तुम्ही मंदिरात जाऊन मसूर डाळ अर्पण केली, त्यानंतर हा मंत्र रोज तुम्ही देवघरासमोर बसून एक माळ जप केली तरीही चालणार आहे. पण दर मंगळवारी ती डाळ अर्पण करण्यासाठी तुम्हाला मंदिरातच जायचं आहे हे लक्षात घ्या. याने निश्चितच तुमची कर्जाची समस्या लवकरात लवकर सुटणार आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी आवर्जून लाल रंगाच्या गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. शक्यतो लालच रंगाची गाय असायला हवी. लाल रंग का आपण सांगत आहोत तर बघा, लाल रंगाचा जो स संबंध आहे तो मंगळ ग्रहाशी आहे आणि कर्जाची जी समस्या असते तो आपला मंगळ ग्रह कमजोर असेल तर आपल्याला त्या समस्येला सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपल्याला हे उपाय करत असताना लाल रंगाचा जास्तीत जास्त समावेश करायचा आहे. त्यामुळे कपडे देखील आपल्याला परिधान करायचे असतील तर मंगळवारच्या दिवशी आवर्जून लाल रंगाचेच करायला हवे. या व्यतिरिक्त अजून आपण काय करू शकतो तर उद्याच्या दिवशी लाल रंगांचं दान देखील तुम्ही करू शकता, जसं की मसूर डाळ, गूळ. या व्यतिरिक्त तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार जर तुम्ही वस्त्रदान करू शकत असाल तर तेही तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार फूल न फुलाची पाकळी म्हणून काहीतरी दानधर्म केलं तर निश्चितच आपल्याला त्यामध्ये यशप्राप्ती होत असते. तर स्वामी भक्त हो, हे जे काही छोटे छोटे उपाय होते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्रावणातील शेवटच्या मंगळवारची संधी अजिबात सोडू नका. अन्नपूर्णा मातेची, हनुमानाची, त्यासोबतच आपल्या कुलदेवीची भरभरून सेवा करा आणि आपल्या समस्या सोडण्यासाठी देखील मनोभावे त्यांना प्रार्थना करा. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. याविषयी जर तुम्हाला काहीही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.